करायचे. आम्ही शेतकऱ्याची लेकरं नदीतून पाणी काढून ऊसा भिजवताव शेती करतात आणि हे नदीतून वाळू काढून कसली शेती करतात? करा. विरोधक म्हणतात आम्हाला राजकीय बदल हवाय, आम्हाला शेतकरी पुत्रांना आमदार करायचे. आम्ही शेतकऱ्याची लेकरं नदीतून पाणी काढून ऊसा भिजवताव शेती करतात आणि हे नदीतून वाळू काढून कसली शेती करतात? आणि हे स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून कसं काय मिरवतात, ह्याचाही आपण विचार करायला पाहिजे. आणि एक विरोधकांनी प्रचारामध्ये एवढा भाव देईल तेवढा भाव देईल असा मुद्दा त्यांनी चालवलाय. आणि माझं असं म्हणणं आहे, आमदारकीचा आणि ऊसाच्या भावाचा काय संबंध येतोय? तुम्हाला जर ऊसाला दर द्यायचा, हे तुमच्या कारखान्याची यंत्रणा बघून तुमचा कारखाना कसा चालतोय ह्याच्यावरून तुम्ही ठरवू शकता ना. उगाचच अशा भूलथापांना मतदारांना बळी पडू नका. जिल्ह्यातील सर्वाधिक ऊसाचा भावाचा दर आहे ना आपल्या दादांनी दिलेला आहे आणि इथून पुढे आपल्या दादाच देणार आहे. 10 दिवसाला पेमेंट काढणारा आपल्या राज्यातीलच नाही तर देशातील एक नंबर कारखाना आपलाच आहे. त्यामुळे कोणत्याही भूलथापांना बळी न पडता येत्या 20 तारखेला सफरचंद चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने रणजितदादा शिंदे यांना विजयी करा. जय हिंद, जय भारत.